आरोग्य व्यवस्थेचे वाभाडे काढणाऱ्या बातमीनं, कारण नंद नंदुरबार जिल्ह्यामध्ये बोकाळलेल्या आरोग्य व्यवस्थेचे आता मात्र पूर्णपणे वाभाडे निघणारा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. प्रसूती झालेल्या महिलेला गावाला जाण्यासाठी नदीवर पूलच नसल्यानं तिला या पुराच्या पाण्यातून झोळी करून जीवघेणा प्रवास करावा लागला आणि तिच्या गावी तिला पोहोचवण्यात आलेला आहे. गमलीबाई किसन पावरा असं या महिलेचं नाव असून तिला गेल्या आठवड्यात प्रसूती कळा आल्यामुळे अशाच पद्धतीनं तिच्या गावाहून सात किलोमीटरचा झोळीतून जीवघेणा प्रवास करून पुढे रुग्णवाहिकेतून धडगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. हे दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं झोळीतून या महिलेला हा प्रवास करावा लागलेला आहे. अतिशय जीवघेणा हा सगळा प्रवास इथं म्हणता येईल. सात किलोमीटरचा हा धक्कादायक प्रवास आणि त्याचा हा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे, समोर तुम्ही पाहताय. तर हे दृश्य आपण बघतोय गर्भवती महिलेला कशा पद्धतीनं हा जीवघेणा सात किलोमीटरचा प्रवास करावा लागला. झोळीतून एक या ठिकाणी आपण बघतोय की नदी पार करावी लागलेली आहे. मुसळधार पाऊस आणि त्यात ही नदी पार करत असताना हे लोक, आणि यामुळे नक्कीच प्रश्न प्रशासनावर उपस्थित होत आहेत की प्रशासन नेमकं करतंय तरी काय, नागरिकांच्या जीवाशी असा खेळ कधीपर्यंत सुरू राहणार की कोणत्या दुर्घटनेची प्रशासन वाट पाहत आहे, असा प्रश्न इथं उपस्थित झाला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.